राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार हे दोन दिवस सोलापूर दौऱ्यावर येत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार हे दोन दिवस सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. दरम्यान शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता सोलापुरात Indian Medical Association I M A hall इथं पक्ष पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती प्रदेश प्रवक्ते तथा माजी महापौर ॲडव्होकेट you N Beria यांनी पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र प्रभारी हर्षवर्धन पाटील आणि आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूर शहर जिल्हा ग्रामीण पदाधिकारी आणि कार्यकारिणी सदस्यांची बैठक शुक्रवारी होणार आहे. या बैठकीला खासदार आणि आमदार उपस्थित राहणार आहेत. यावेळी आगामी महापालिका, जिल्हा परिषद आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं संघटनात्मक बांधणी मजबूत करण्यासाठी तसंच विविध घटकांवर होणाऱ्या अत्याचारांच्या विरोधात वज्रमूठ बांधण्यासाठी यावेळी मान्यवरांचं मार्गदर्शन होणार आहे. दरम्यान दिनांक बारा आणि तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार हे सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात आगामी महापालिका, जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं संघटना संघटनात्मक बांधणी मजबूत करण्यासंदर्भात प्रमुख पदाधिकारी चर्चा करणार आहेत. या निमित्तानं विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत, असंही यावेळी माजी महापौर ॲडव्होकेट you N Beria यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला चंद्रकांत पवार, विशाल सावळे, सुनील कुमार इंगळे, रामप्रसाद शागालोलू, प्रवीण वाडे आदी उपस्थित होते.
पक्ष संघटना वाढीच्या संदर्भामध्ये पक्षाच्या कामाचा आढावा घेण्यासाठी आगामी महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदांच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भातली तयारी, अनेक विषयावर या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये चर्चा होईल. या बैठकीसाठी आपल्या आमच्या पक्षाचे जिल्ह्यातील आमदार, खासदार हेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि पश्चिम महाराष्ट्र प्रभारींच्या बरोबर आमदार खासदारांचंही मार्गदर्शन पदाधिकारी आणि कार्यकारिणी सदस्यांना होणार आहे.